Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मँगोचा ज्यूस. तर इथे आहे ना मँगो घेतलेले आहे चार, त्याची आपण सालं काढायची, स्वच्छ आणि धुतलेले आहेत एक तर दोन पाण्याने. इथे आपण त्यांची सालं काढून घ्यायची. इथे मँगोला कट करून घ्यायचं, छोटे छोटे पीसेस करायचं. इथे एकाचं झालेलं आहे, आता दुसरा घेतलेला आहे. मँगो कट केलेला आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ठेवायचं. दोन चमचा इथे क्रीम टाकायची. इथे पिठी साखर दोन चमचा टाकायची, तुम्हाला जेवढी पाहिजे तुम्ही टाका. आणि मिक्सरला आपण या ज्यूस बनवून घ्यायचा. इथे बघा मँगोचा ज्यूस झालेला आहे, मिक्सरवर पिसून घेतलेला आहे. इथे आपण आता ग्लासमध्ये ओतायचा. इथे एक चमचा क्रीम टाकायची आणि त्याच्यावरती आपण हा मँगोचा ज्यूस ओतायचा. इथे एक चमचा क्रीम टाकायची. इथे मँगोचं थोडं काप टाकायचं, कट केलेलं आहे ते. आणि आपण हा इथे मँगोचा ज्यूस ओतायचा.
इथे पूर्णपणे ग्लास झालेला आहे. इथे मँगोचं काप टाकून घ्यायचं. इथे पूर्णपणे आपला मँगोचा ज्यूस झालेला आहे. मँगोचा ज्यूस ज्यूस झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पित राहा. धन्यवाद.